बातमी आहे लालबागच्या राजाच्या रखडलेल्या विसर्जनाची. तब्बल तीस तास उलटून गेलेले आहेत आणि यानंतरही लालबागच्या राजाचं अद्यापही विसर्जन झालेलं नाहीये. गुजरातवरून खास बनवून घेतलेल्या तराफ्यावरती मूर्ती विराजमान करण्याचे प्रयत्न अनेक तासांच्या नंतर अखेर आता सफल झालेले आहेत. मात्र मूर्ती विसर्जनासाठी आता भरतीची वाट बघावी लागणार आहे आणि त्यामुळे साधारणपणे रात्री साडेदहा वाजता लालबागच्या राजाच्या विसर्जनाची सुरुवात होणार आहे.
या ठिकाणी सज्ज.
आम्ही इथे पोचायच्या अगोदरच भरती आली होती. आम्ही एक प्रयत्न करून बघितला विसर्जन करण्याचा, परंतु तो प्रयत्न करत असताना lalbaugcha raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे, त्यामुळे आम्ही तो प्रयत्न थांबवला. आणि त्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने विसर्जन करतो की ओटीच्या वेळेला संपूर्णपणे lalbaugcha raja आमच्या रथावरून तो संपूर्णपणे तराफ्यावरती घेतो आणि हा तराफा मग या अरबी समुद्रात girgaon chowpatty मध्ये ज्या वेळेला भरती येते त्यावेळेला जातो आणि त्यावेळेला लालबागच्या राजाचं विसर्जन होतं. कारण lalbaugcha raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मी lalbaugcha raja मंडळाकडून उशिरा झालेल्या विसर्जनामुळे सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो.
मात्र या विसर्जनाला उशीर नेमका का झालाय जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळच्या वेळेला समुद्राला भरती आलेली होती. मूर्तीला तराफ्यावरती चढवण्यासाठी त्यावेळेला प्रयत्न सुद्धा सुरू झाले. यंदा विसर्जनासाठी नव्या तराफ्याचं इथे आणण्यात आलेला होता. मात्र या तराफ्याची उंची काहीशी जास्त होती. उंची जास्त असल्यामुळे तराफ्यावरती मूर्ती उचलून ठेवण्याची वेळ आली. भरतीच्या लाटांमुळे मूर्ती तराफ्यावरती ठेवण्यामध्येच अडचणी आल्या. भरतीच्या वेळेला चौपाटीवरती मूर्ती ही कमरेपर्यंत पाण्यात गेली. संध्याकाळी ओहोटीच्या नंतर पुन्हा एकदा विसर्जनाची तयारी सुरू झाली आणि त्यानंतर अगदी काही वेळापूर्वी ही जी मूर्ती आहे ती तराफ्यावरती ठेवण्यात यश आलेलं आहे. मात्र पुन्हा एकदा भरतीची वाट बघितली जाईल आणि अखेर रात्री साडेदहाच्या नंतर विसर्जनाला सुरुवात होईल. त्यामुळे तीस तासांच्या नंतर सुद्धा अद्यापही लालबागच्या राजाचं विसर्जन झालेलं नाहीये. भरतीची योग्य वेळ आणि विसर्जनाची वेळ हे सगळं साधण्यामध्ये काहीसं नियोजन हुकल्याचं दिसून येत आहे.